नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव हर्षद सुनील कोंडाळकर अ, वरंध महाड रायगडमधून.
हं. ओके. आपला हा दुग्ध व्यवसाय जे आहे तो किती वर्षाचा आहे?
अ, तर आता दोन तीन वर्ष झाले चालू केलेलं.
म्हणजे कंटिन्यू म्हणजे असं एक पारंपरिक व्यवसाय आपला दोन तीन वर्षापासूनचा.
पारंपरिक आहे पण आत्ता वाढवले म्हणजे गिर गाई आणि एच एफ आत्ता चालू केल्या नाही तर पहिल्या गावठी गाईच होते.
हं. म्हणजे पहिल्या गावठी गाईच होत्या.
हां.
पुन्हा आता याचे पाणी गिर वाढवले.
वाढवल्या.
ओके. आता मिल्कचार्जर कधीपासून आणि कसं आण माहिती मिळाली तुम्हाला?
मिल्क चार्जर मला मागच्या वर्षी माहिती मिळाली यूट्यूबवरून.
यूट्यूबवरून माहिती मिळाली.
हां तेव्हा मी अ, दोन किलो मागवलेलं.
हं.
दोन किलोमधून मला चांगला रिझल्ट भेटलेला.
हं.
हं.
आणि त्याच्यानंतर आता म्हणजे आमचं ट्रान्सपोर्टचा ट्रान्सपोर्ट जास्त होतं त्यामुळे मी बंद केलेलं. पण आत्ता परत चालू केल्यामुळं मला खूप फरक जाणवला आहे. गोचीड ताप आणि शेणामध्ये फरक जाणवला आहे.
ओके.
दुधामध्ये क्वालिटीमध्ये फरक टेस्टमध्ये फरक जाणवला आहे.
Okay, okay, okay. किती महिने झाले तुम्ही वापरता मिल्कचार्जर?
आत्ता दोन महिने झाले मागवतो कंटिन्यू.
कंटिन्यू दोन महिने झाले. ओके. मिल्क चार्जरच्या वापराच्या अगोदर काय कंडिशन होती ना आता काय वाटतं तुम्हाला?
मिल्क चार्जर आधी म्हणजे चमक नव्हती गाय गायींवरती आणि दुधामध्ये पण असं पातळ दूध यायचं.
म्हणजे ओके. म्हणजे अशी गाईवरती अशी चमक नव्हती.
म्हणजे हां.
ओके.
आता आपण जर बघितलं की अं, तुम्ही म्हणताय की गोचिड अं, खूप होती बरोबर ना?
हां.
तर अं, गोचिडीचा काय अनुभव येतो समजा तुम्ही मिल्क चार्जरचं आणि गोचिडीचं काय रिलेशन आहे? समजा गो मिल्क चार्जरचं त्याचा गोचिडीचं औषध नाही बरोबर आहे?
हो.
मग समजा तुम्ही म्हणताय की मिल्क चार्जर वापरल्यानंतर गोचिड कमी होती याचं काय रिझन आहे? म्हणजे काय होतं बा असं?
तिच्या आतमध्ये जे म्हणजे आतलं आतून भरून निघते त्यामुळं
हा म्हणजे ती आतून भरून निघते. म्हणजे तिची जी अं, कातडी आहे ती कातडी स्ट्रॉंग होते आणि गोचिडी आपोआप गळून पडते.
हां strong होते आणि त्यामुळं हां.
म्हणजे काय अनुभव होता तुमचा थोडासा सांगा ना काय क- कशा प्रकारे तुमचं हे होत होतं?
म्हणजे आता ही गाय आहे ना हिला थोडीशी गोचिड आहे.
हा.
त्याच्या आधी हे पूर्ण भरलेलं असं गोचिडीने.
म्हणजे पूर्ण एक शरीरावर गोचिड होती.
हां.
ओके. आता मिल्क चार्जर चालू आहे.
ते मिल्क चार्जरचं म्हणजे प्रमाण वाढवलं जरासं.
बर हां.
त्यामुळं आता हळूहळू कमी होत चालले गोचिडीचं प्रमाण म्हणजे आपो आपोआप गळून जाते.
ओके मग ते गोचिड आपोआप गळून जाते. मग आता समजा त्याच्या गोचिडीला औषध मारायची काही गरज पडत नाही.
नाही औषध नाही
आता ते त्याचं पोषण आहे.
हां.
मूळ प्रश्न मिल्क चार्जर हे जनावरांचं पोषण आहे बरोबर ना?
होय.
पोषण दिलं तरी अं, पोषण दिल्यामुळे तुमच्या जनावरांची गोचिड काय झाली?
गळून पडले.
गळून पडली. आता ते तुम्ही प्रमाण अजून वाढवलं तर तुमची त्याची डेव्हलपमेंट अजून चांगली दिसेल.
हो.
ओके. आता समजा अंगावरती चमक वगैरे कशी वाटते तुम्हाला?
चमक चांगली येते. आता ही धुतल्यामुळं न धुतल्यामुळं जराशी वेगळी दिसते.
हां. ओके ओके.
धुतल्यावरती चांगली चमक.
हां.
म्हणजे
पण न धुता सध्या धुतल्यासारखी वाटते.
हो.
बरोबर?
हां.
Okay okay.
आणि आता समजा जर जनरली जर आपण जर बघितलं की अं, जनावरं जर म्हटलं की गोठ्यामध्ये माशी किंवा शेणाचा वास किंवा गोमूत्राचा वास असं भरपूर असतं. पण तुमच्या गोठ्यामध्ये असं काही वाटतंय का?
हं.
आपण आता बघितलं एवढं आलोय.
नाही, नाही, नाही.
हा पूर्ण पॅक आहे चारी बाजूनी पूर्ण पॅक आहे गोठा.
हो, पॅक आहे.
बरोबर ना? तरी पण असं वास वगैरे काही येत नाही तुमच्या गोठ्यामध्ये.
नाही.
का बरं? याचं काय रिझन आहे?
मिल्कचार्जरमुळे. कारण पहिलं हिचं एच एफचं जास्त करून शेण पातळच असतं.
मिल्कचार्जरमुळे.
हं.
बरं.
म्हणजे जरी काही घातलं तरी शेण बहुतेक पातळच येतं.
ओके.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून जाड शेण यायला लागले.
जाड शेण यायला लागलं.
हां, जाड शेण आणि वास पण कमी.
म्हणजेच काय की त्याची हां म्हणजे जर शेण तुमचं पचून जर आलं तर तुम्हाला अं, शेणाचा वास अं, शेणाचा वास येत नाही.
हां.
त्याच्यामुळे माशी पण येत नाही.
माशी पण येत नाही.
माशी नाही आली का अं, वास याचा अं, वास पण येत नाही आणि माशी पण येत नाही.
हो.
त्याच्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा चांगला होतो. आणि वातावरण जरी पॅक जरी असलं तरी त्याला वास वगैरे येत नाही आणि गोठा फ्रेश राहतो.
फायदा चांगला आहे. वास. हां.
जनावर जनावरांची हेल्थ वगैरे कशी वाटते तुम्हाला? पूर्वी कशी होती ना आता कशी आहे?
चांगली आहे आता. पूर्वी म्हणजे ते उन्हाळ्यामध्ये हाडकं दिसायची त्यांची.
हां.
हं.
हां म्हणजे पूर्ण कॉम्पॅक्ट होऊन जायचे.
हां. पण आता मिल्क चार्जर के चालू केल्यापासून चांगली आहे.
हां. म्हणजे हेल्थ वगैरे चांगली आहे?
हेल्थ चांगली हां.
ओके. म्हणजे ओव्हरऑल जर आपण जर बघितलं तर मेन काय आहे दूध व्यवसायाचं जर रहस्य जर आपण म्हटलं तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर केली त्याला त्याच्यावरती खर्च जर केला तर तुम्हाला त्याचं काय मिळणार आहे?
हो.
प्रॉफिट त्याच्यातून चांगला मिळणार आहे.
हो, हो.
बरोबर आहे? पण पहिल्यांदा त्याच्यावरती इन्व्हेस्टमेंट आपण काय केली पाहिजे? केली पाहिजे.
केली पाहिजे.
तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर त्याचा फायदा होतो नक्कीच होतो.
हो.
ओके. म्हणजे आपण जर बघितलं की मिलच्या जर कोकणातले जे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी पर्यायी आहे का?
हो, पर्याय आहे.
काय हो म्हणजे कश कोणत्या गोष्टीसाठी शंभर टक्के पर्यायी ठरू शकतं?
आता कोकणामध्ये जास्त करून उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा नसतो.
बरोबर.
त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुका चारा जरी असला आणि आपण जरी खाद्यासोबत जर मिल्क चार्जर दिलं तर त्याच्यातून पण त्या गाईंना पोषण तेवढं मिळेल, चांगलं मिळतं.
हां. हां हां हां. चांगलं मिळतं आणि हेल्थ चांगली राहते जनावरांची.
हां, म्हणजे जेवढं हिरव्या चाऱ्यामध्ये शंभर टक्के भेटतं त्याच्यामधलं साठ ते पंच्याहत्तर टक्के मिल्क चार्जरमुळं मिळेल.
मिल्कचार्जरमुळे हां म्हणजे पचनक्रिया चांगल्या प्रकारे सुधारते जनावरांची आणि जनावरांची हेल्थ पण चांगली राहते.
हां, पचनक्रिया चांगली हो. आणि रवंथ पण आरामात करतात.
हां.
हां.
बरं. रवंथ बी व्यवस्थित होतं.
हो.
त्याच्यानंतर जनावरांचा चिडचिडपणा किंवा समजा रा रागीट असायच्या किंवा असं काही असं काही होतं का तुमच्याकडे?
नाही, नाही.
नाही ना?
नाही.
शांत झाले जनावर असं काही?
शांत. सगळी शांत जनावरं.
सगळे शांत आहे जनावर.
जरी कोण नवीन माणूस आला तरी पण शांत.
शांत राहतात.
मार म्हणजे असं मारबीर काहीच नाही.
हां. Okay okay.
म्हणजे कसं आहे की कोकणवासियांचा खरा दुग्धव्यवसाय म्हणजे फक्त पावसाळ्यात दिसण्यासारखा आहे.
हो.
बरोबर? उन्हाळ्यामध्ये म्हटलं की एकदम जनावर असे पूर्ण हे सुकून झाल्यासारखे वाटतात.
सु म्हणजे हां.
बरोबर?
हो.
तर आता सध्या आपण अं, सध्या उन्हाळ्यामध्येच आहे. बरोबर? आणि टेम्परेचर पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
हो.
आता गोटा बघितलं तर पूर्ण बंद दिसतच आहे.
हो.
पूर्ण म्हणजे वारं सध्या इथे येत नाही.
नाही.
बरोबर? पण एवढ्या टेम्परेचरमध्ये पण आणि एवढ्या तापमानामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपले गाय एकदम भरीव आहे. बरोबर?
हो.
आता ब आता इतके आम्ही कोकणामध्ये इतक्या भरमसाठ अशा गाय गोट्यावरती गेलेलो आहे. त्या गोट्यामध्ये गायींची तब्येत अशी एकदम सुकून गेल्यासारखी आहे. जे मिलच्या जर वापरत नाहीत.
हां.
पण आपल्या गोट्यावरती असं काय रहस्य आहे की जे गायींची तब्येत जशीच तशी आहे?
मिल्क चार्जर वापरल्यापासून म्हणजे आमची पण पहिले तशीच दिसायची उन्हाळ्यामध्ये सुकून गेल्यासारखी.
म्हणजे एकदम सुकून गेल्यासारखं म्हणजे वाळून गेल्यासारखे.
हो. जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं आहे म्हणजे पावसाळ्यामध्ये मागच्या वर्षी दोन किलोच मागवलेलं पण आत्ता हे उन्हाळ्यामध्येच चालू केलं आहे मी.
हम्म. हम्म. म्हणजे प्रॉपर उन्हाळ्यातच चालू केलेलं आहे.
त्यापासून हां प्रॉपर उन्हाळ्यातच चालू केलं आहे.
ओके. मग पावसाळ्याची तब्येत कशी होती ना आता तशीच वाटते का कमी झालेली वाटते?
त्यापासून चांगला रिझल्ट. थोडासा नॉर्मल फरक.
नॉर्म
म्हणजे पावसाळ्यामध्ये असतात ना त्यापेक्षा थोडंसं थोडंसं कमी.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे जास्त साईड इफेक्ट नाही बुवा.
गेल्या वर्षीच्या गे
साईड इफेक्ट म्हणजे पहिल्यासारखं असायचं ना पहिल्या उन्हाळ्यामध्ये तसं एवढं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके. म्हणजे गेल्या वर्षीचा उन्हाळा आणि या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये बघितलं तर काय वाटतं असं?
फरक. गेल्या वर्षी ते पूर्णच असं हाडच दिसायची त्यांची.
डायरेक्ट पूर्ण शरीराची हाडं दिसायची.
हां. हे पोटाचं आहे ना हे पूर्ण असं म्हणजे ते सापळाच दिसायचा असा.
हा. म्हणजे पूर्ण सापळा दिसायचा.
हां.
Okay okay. मग सर आता तुमचा जो अनुभव आहे त्या अनुभवामधून तुम्ही कोकणवासियांसाठी काय सांगू इच्छिता? म्हणजे एक नवीन संदेश असा जावा.
म्हणजे असा संदेश देईल की प्रत्येकाने मिल्क चार्जर वापरावं.
हम्म.
कारण शंभर टक्के रिझल्ट भेटतो.
हम्म. ओके चालेल. धन्यवाद सर.
Thank you.